नमस्कार मित्रांनो, आता आपण बघणार आहोत left join. Okay, left join मध्ये काय येत आहे ते बघूयात. हे काय सिलेक्ट स्टुडंट फ्रॉम ही त्याची क्युरी आहे. लेफ्ट जॉईन मध्ये काय येतं, स्टुडंट लेफ्ट टेबल मधील सगळा डेटा आणि राईट टेबल मधील जो कॉमन आहे तेवढाच डेटा. सिलेक्ट स्टुडंट टेबल मधील नेम आणि मार्क टेबल मधील मार्क हे दोन घेणार आहोत आपण. त्याचा आपण लेफ्ट जॉईन बघतोय. क्युरी आहे select student name mark dot marks from student left join marks on student dot. Okay, याच्यामध्ये काय झालं, लेफ्ट टेबलमधील सगळा डेटा आला आणि राईट टेबलमधील रिलेव्हंट डेटा आला आणि ज्याच्यात राईट टेबलमधील हा मार्क टेबलमध्ये नाहीये, मार्क टेबलमध्ये त्याच्यासाठी नल व्हॅल्यू प्रिंट झाली. Thank you. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.